विदर्भाचं वर्णन रमेश ठाकरे नाव ऐकलं रमेश ठाकरे ठाकरे साहेबांनी एका वराडी गीतामध्ये केलं ठाकरे साहेब त्या वराडी गीतामध्ये या वराडाचं वर्णन करतात हे वराड नेमकं कसं आहे साहेब इथे लोक कसे आहेत फार सुंदर वर्णन केलंय आहे जरा लक्षपूर्वक ऐका वर्गावर काय म्हणतात ठाकरे थाक्री। <rising> साहेब साहेब ऐकाड બરા પીછવે મોટી બહુ માયા બરા ગા મંદિર ના પીછવે મોટી માયા બરા મંડી आपण सांगतो एवढं गीत फक्त त्यानंतर साहेब जरा ऐकायचं अरे का ठाकरे साहेब या गीतामध्ये फार सुंदर वर्णन करत आहेत आपला हा वराड परिसर जो आहे ना आ, या परिसरासारखा दुसरा परिसर नाही कसं आहे आपलं वराट या वराडामध्ये कोणते कोणते साधू जन्माला आले बर का त्यांचं वर्णन या, त्यांच या गीतामध्ये फार सुंदर आहे काय म्हणतात साहेब ऐका बरं का हो। या महात्मा याच वर्णात जन्माला त्यांचं वाङ्मय बर का त्यांचा सहवास आपल्याला लाभलेला आहे म्हणून आपण भाग्यवान आहोत या अशा सुंदर अशा या वर्णामध्ये आपण माणूस म्हणून जन्माला आलो ही झाली साधू संतांची कथा आता या वराडातले संसारिक लोक कसे वागतात तर दुणा दुणा था था। नहीं नहीं, लक्षे का कसे गुन्हा गोविंदाने संसार करतात कसे नांदतात चालतात वर्णन वर्णनही साहेबांनी फार सुंदर केलेलं आहे बरं का या गीतामध्ये जरा लक्षपूर्वक आहे काय म्हणतात साहेब सुनायच्या नावानं सचवायच्या भूलबा माया आहे बरं का आपल्या वराडातल्या लोकांमध्ये खूप छान आहे आपल्या कसे गुन्हा गोविंदाने नांद संसारिक लोक आपल्या या वराडातले का खूप छान वांधन केलेलं आहे बरं काय म्हणतात साहेब जरा लक्षपूर्वक आहे का बरं काही डोल खोबऱ्याचा

पद्धतीचं आहे आपलं म्हणा खूप जास्त आनंद आहे का आपल्या यावर्ण म्हणून तर मी नेहमी सांगतो की स्वतःचं बघा ओळख बघून घ्या समजून घ्या या देहाच महत्व अरे या देहाची इतिहास स्वर्गातले अमर सुद्धा करतात तो देह सहज प्राप्त झाला आपल्याला सहज म्हणून वाया नका घालवू वाया नका घालवू जेवढा आनंद उपभोगायचा आहे तेवढा आनंद घेण्याचा प्रयत्न

त्याचा परिणाम भोगायला लागलो जरा समजून घेतलं पाहिजे काळानुसार बदललं पाहिजे बरोबर आहे पण एवढंही बदलू नका की त्याचा परिणाम वाईट होईल एक सांगू तुम्हाला एक प्रमाण आहे महाराजांचं यशोदाई ज्यावेळेस परमात्म्यासाठी त्या मडक्यातून लोण्याचा गोळा बाहेर काढायला गेली तिनं उजवी हाताची बाई मागे सारली म्हणतात महाराज म्हणतात असं प्रमाण आहे महाराजांचं लोण्याचा गोळा मडक्यातून बाहेर काढण्यासाठी उजव्या हाताची बाई मागे सारली याच्यावरून आपल्या लक्षात आलं पाहिजे की एस दायचं ब्लाऊज एवढं होतं बरं का एवढं होतं त्याच्यानंतर काळ बदलला ते मागं आलं बरं का थोडं त्याच्यानंतर काळ बदलला आणखी मागे गेलं त्याच्यानंतर काळ बदलला आणखी मागे गेलं बरं का त्याच्यानंतर काळ बदलला ते चाललं बरं माग माग काळ बदलत चाललं आणि ब्लाऊज माग माग चाललं बरं का कुठं जाणार आहे काय माहिती नाही आपल्याला काही माहिती नाही पण त्याचा परिणाम भोगणं चालू आहे परिणाम भोगणं चालू आहे काळानुसार बदलावं माणसानं लोक म्हणतात बदललं पाहिजे म्हणजे पुण्यासारख्या जगत आहात तुम्ही बरोबर बदललं पाहिजे पण एवढंही नका बदलू की त्याचा परिणाम भोगत असताना रडायची वेळी कितीतरी उदाहरणं कितीतरी घटना आपण पाहत आहात वाचता ऐकता कसे विचित्र प्रकारचे प्रसंग घडायला लागतात म्हणून जरा आपल्या संतांची शिकवण जी आहे ती लक्षात घ्या आपल्या साधू संतांनी जो उपदेश आपल्याला केलेला आहे त्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करा बरं का परिणाम वाईट आहे समजून म्हणून जरा भान ठेवलं पाहिजे आणि असं सिनेमा सेल पाहून पाहून कसा परिणाम झाला आणि कसे वागायला लागले आणि त्याचा परिणाम काय झाला साहेबांनी शेवटच्या कडव्यामध्ये फार सुद्धा केला काय सांगू भागवा संध्या गेलं वाया कर किया माया मेरा धाम लियो भरा माया मेरा धाम लियो माया मेरा धाम माझी तुम कहो कौन रो मेरा धाम लियो माया मेरा धाम लियो